तर नमस्कार मित्रांनो, आपण आहोत पळशी मैदानात. आज चित्तर 7 तारीख सातारचा कोडोलीकरांचा चित्तर आज पाहिला, छोटा चित्तर पाहिला. तर काय सांगाल, कसं मैदान झालं आजचं?
एक नंबर चालू आहे मैदान, म्हणजे रितसर मैदान चालू आहे आत्ता तर.
कोणत्या गटात गाडी पळाली?
आत्ता सहाव्या गटात पळाला.
कोणत्या तासावरून?
6 नंबर तासावर.
याच्या बराच कुणाचं नियोजन होतं?
आज ती मुंबईतला बैल आहे शिवा म्हणून, त्याच्यावर आहे.
चित्तरनं मैदान गाजवलेले आहेत आणि आता छोटा चित्तर पण मैदान गाजवतोय. काय सांगाल, आज गट पास झाल्यानंतर काय आनंद आहे?
आनंद भरपूर आहे, कारण की अपेक्षा आहे सेमीला राहायची.
हां,
100% करेल इच्छा आज पूर्ण.
चालेल, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. प्रसाद शिंदे.
कुठून आलं तुम्ही?
बैल आपलं खडक असल्यात असतो दोनचे इथं, आणि प्रॉपर म्हणजे बैल आहे बुलढाण्याचा, बुलढाणा एक्सप्रेस शंभू.
हां. शंभू.
हो.
कसं आज मैदान कसं झालं आणि नियोजन कसं होतं आज?
नाही, मैदान चांगले, नियोजन बियोजन चांगले मैदानाचं, फाटी व्यवस्थित आहे, सगळं पाहण्याजोगे, बैलाच्या मापाची फाटी.
हां, आज कोणाबरोबर नियोजन होतं?
ते त्यांच्या मित्राचं वासरू होतं शंभू नावाचं, ते तिकडेच बांधलेलं आहे ते.
हां, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. महेश फडतरे, फलटण गुणवरे.
कुठून आला तुम्ही? फलटणवरून तुम्ही आज इथे आला आणि मैदानाचं नियोजन आजचं कसं झालं तुमचं?
हां, मैदान चांगलं आहे.
याचं नाव काय?
शंभू डॉन.
शंभू डॉन.
हां, शंभू आहे.
आणि त्याचं पण नाव शंभू, ज्याच्यावर त्याचा पायरा होता ते.
हां, ते आमच्या भावानं केलं होतं नियोजन, केशव फडतरे.
हे नियोजन कसं झालेलं आजचं? मागची मैदानं कुठली केलेली?
हे मागचे मैदान मळदला केलेलं आहे, अजून खंडजला राहिलेला होता, दोन त्या जागेवर राहिलो.
हम्म. हम्म.
आज इथं आलो.
आणि शंभू बराच पहिल्यांदाच पाहिला तो?
हां, पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदाच पाहिला आणि पहिल्यांदा आज गटपास झालाय.
हां, गटपास झाला.
काय सांगाल, जेव्हा तो खाली गेला त्यावेळेस काय तयारी चालू होती?
तयारी आपली अशीच भरपूर, म्हणजे आम्हाला वाटत होतं की म्हणजे गाडी राहील असं वाटत.
गाडी कोणी हाकली आज?
ते बुलढाण्याचा ड्रायव्हर आहे.
त्यांचाच ड्रायव्हर आहे. आणि सुट्टी कोणी केली आजची?
हां, केशवनच केली.
चालेल, तुम्हाला आता तो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मनोज चव्हाण, आंधळी.
कुठून आला तुम्ही? आपण बघतोय बब्या डॉन. कसं आजचं मैदानाचं नियोजन झालं आणि कुणाबरोबर नियोजन होतं आजचं?
आजचं नियोजन रायफल 51 51 याच्याबरोबर आता घर काढून आलो.
कोणत्या गटात गाडी पळाली आजची आणि तास कोणता होता?
6. 5.
5 नंबर तासावरून.
हां.
आजचं नियोजन करताना काय काय काळजी घेतलेली? म्हणजे बब्या डॉन मैदानात राहतोय, चांगली मैदान गाजवतोय. आता पुढचं मैदानाचं नियोजन कसं असणार आहे आणि आजचं नियोजन कसं झालेलं?
आजचं नियोजन झालेलं आहे बरं. आता पुढचं पण मैदान हे बरंच असेल.
चांगलं असेल. आणि पहिल्यांदाच 51 51वर पाहिला?
नाही नाही, याच्या आधी बब्या अजून तिथं सागवलेला इथं.
सहा गुलाल आहेत आणि आज पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आता सेमीज होणार आहे, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
विक्रम ठोंबरे.
मला सांगा, आज रायफल 51 51चं नियोजन बाब्या डॉनवर केलेलं आणि मैदान त्यानं भरपूर त्याच्यावर केलेले आहेत. आजचं मैदान का खास होतं तुमच्यासाठी?
आजचं मैदान म्हणजे ही जोडी जेव्हा जेव्हा एका जोत्यात आली तेव्हा तेव्हा फायनलसाठी पात्र आहे. त्यामुळं आजचं मैदान आमच्यासाठी जरा खास होतं, त्यामुळं केलं नियोजन बाब्याचं.
चांगलं नियोजन झालं आणि तुम्ही आज गट पास झालेला आहेत.
हां.
गटाला खाली जाताना का कसं नियोजन चाललेलं?
काय नाही, आपलं हाय असं रोजचं, म्हणजे जर त्या बाहेर आपलं कसे हाणायचे काय काय ड्रायव्हरला सांगून सगळं.
प्रत्येक मैदानाच्या आधी प्रॅक्टिस कशी असते त्याची?
काय व्यायाम फेम असतो रोज. बैल मैदानात जायच्या एक दिवस आधी व्यायाम देत नाही. नाही मैदानात इथनं आता गेला का उद्या गरम पाण्याने शेकाय जाईल सगळं.
ड्रायव्हर कोण होता आज?
लखन ड्रायव्हर.
आणि सुट्टी कोणी केली?
सुट्टी श्रेयस BC.
आता तुम्हाला जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय म्हटलं?
सागर ड्रायव्हर दामनेरकर.
दामनेरकर सागर ड्रायव्हर. मला सांगा, महाराज बराच कोणाचं नियोजन होतं?
महाराज आणि सातारा रोडचा पेढा पळाला.
हे नियोजन कसं केलेलं आजचं?
नियोजन करण ड्रायव्हर शिवतरकरांनी केले.
हां, कोणत्या गटात गाडी पाहिली?
13व्या गटात पळली दुशाला.
दुशाला 13व्या गटात. आणि कोणत्या तासावर होती?
4 नंबर तासा पळाली.
गाडी कोणी हाकली?
गाडी करण ड्रायव्हर स्वतः.
करण ड्रायव्हर. आणि सुट्टी कोणी केली?
सुट्टी मी स्वतः.
आज विशेष काय दिसलं महाराजमध्ये पळताना?
विशेष काय, महाराज आज चांगलाच पळाला. चांगलाच पळाला.
याच्या आधी दोघे एक साथ पाहिलेले?
नाही नाही, पहिल्यांदाच बैल आपल्याकडे आत्ता आला या.
हां.
2 दिवस झाला बैल आला आत्ता आपल्याकडे.
आणि लगेच मैदानावर काढलं?
हां, लगेच 2 दिवसात लगेच आराम दिला होता, 2 दिवस, 2 दिवस आराम देऊन काढला.
तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव आकाश तोडकर.
काय सांगाल महाराजबद्दल? आज त्यानं गटपास झालाय तो आणि आता सेमीसाठी पात्र झालाय, काय सांगाल महाराजबद्दल?
महाराज आज चांगलाच पळाला. महाराज जरा एक आजारी होता थोडासा, पण आजारातून त्यांना उठल्यानंतर पहिल्यांदाच मैदानात पहिल्यांदाच त्यानं गटपात चांगला केलेला.
तर करण ड्रायव्हर आपल्यासोबत आहेत. मला सांगा, महाराजबद्दल काय सांगाल? आज कुठे स्पीड लागलं आणि कसं स्पीड लागलं आज?
हे पहिल्यांदाच गाडी आणली हा.
हां.
बैल लय शहाणा पोहती. जेवढं खालनं पळते या डबल निम्म्यातनं पुढे स्पीड लावतो.
याच्या आधी गाडी नव्हती आणली?
नाही, ह्याची नव्हती आणली. त्याच्यावर तो पेढा पडला, तिची गाडी कंटिन्यू सांगते.
हां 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 आता स्पीड कुठे लागलेलं जास्त?
फर्स्ट टाइमच गाडी आणली. निम्म्यातनं वर गाडी आली स्पीड लागते. मापात पळते, पण निम्म्यातनं मोहर गाडी लय पळते.
चालेल चालेल चालेल. तुम्ही आज गाडी हाकली आणि काय वाटतं आता सेमीमध्ये काय होईल?
नशिबा व्हायची होती इच्छा. आता पाऊस पडला, आता बैल काय करते आणि काय नाही, काय काय बैल चापून पळते.
हां.
बघू आता काय होईल.
बरं, चालेल चालेल.